नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यातील उपक्रमशील शिक्षकाचा शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते सत्कार. जिल्हा परिषद शाळा सलग दोन वर्षे तालुक्यात प्रथम. लाखांदूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या उपक्रमशील शिक्षकाचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार सहा ऑगस्ट रोजी भंडारा येथील जिल्हा परिषद सभागृहात शिक्षण मंत्र्यांच्या उपस्थितीत आयोजित शैक्षणिक गुणवत्ता आढावा कार्यशाळेदरम्यान करण्यात आला. यात लाखांदूर तालुक्यातील खैरीघर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक तथा मुख्याध्यापक चित्रगुप्त अहिर यांचा राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. बुधवारला भंडारा येथील जिल्हा परिषद सभागृहात राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद शाळांची शैक्षणिक गुणवत्ता आढावा कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेदरम्यान लाखांदूर तालुक्यातील खैरीघर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने सलग दोन वर्ष प्रधानमंत्री पोषण आहार उत्कृष्ट परसबागेत प्रथम क्रमांक व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत सलग दोन वर्ष तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावल्यामुळे उपक्रमशील शिक्षक तसेच भंडारा जिल्हा आयडल टीचर म्हणून खैरीघर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक चित्रगुप्त अहिर यांच्या राज्याचे शिक्षण मंत्री यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला.